एस्सा आणि पोलाद स्टील जालना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कार्यक्रमात एस्सा सिटी परिसरात वृक्षारोपण आयोजित करण्यात आले. तसेच संस्था सभासदांसाठी जागतिक योग दिनाच्या अनुषंगाने अहमदनगरमधील ख्यातनाम योगगुरू सागर पवार यांचे मार्गदर्शनपर व्याख्यान आणि प्रात्यक्षिके आयोजित करण्यात आली. यावेळी आमदार संग्राम जगताप, उपाध्यक्ष आदिनाथ दहिफळे, सचिव प्रदीप तांदळे, इक्बाल सय्यद, भूषण पांडव, सुनील औटी, अभिजित देवी, शिरीष कुलकर्णी, सुनील जाधव, रवींद्र खर्डे, छाया खर्डे, सुजाता सोनवणे आणि सभासद उपस्थित होते. औद्योगिक वसाहतीत होणारी वाढ, वाहतुकीमुळे होणारे प्रदूषण यामुळे तापमान वाढ होत असून त्यासाठी वृक्षारोपण हे अत्यावश्यक असून त्याचे संवर्धन होणे आवश्यक असल्याचे यावेळी बोलताना आमदार संग्राम जगताप यांनी सांगितले. तसेच संस्था करत असलेला उपक्रम हा प्रशंसनीय असून नगर शहरात जास्तीत जास्त झाडे लावावीत आणि त्याचे पालन पोषण करावे असे आवाहनही जगताप यांनी यावेळी केले. संस्थेचे सभासद आर्किटेक्ट मयुरेश देशमुख यांनी एस्सा भवन परिसरात विविध प्रकारची देशी झाडे लावण्याचा नकाशा बनवून वृक्षारोपण करण्यास मार्गदर्शन केले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.